आणि पूजाच्या ह्या सर्व काही इयरिंग्स मी अशा लावून ठेवल्या आहे ना, तर खूप भारी वाटत आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर आजचा वार आहे सोमवार. या आधीचा सकाळचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघितला असेल. आणि दुपारी बरीच कामं होती ती आवरली. त्यानंतर आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे संध्याकाळची, तर 5 सव्वा 5 वाजले. तर मी थोडाफार पसारा आवरत होते ज्वेलरीचा. तर इथं खूप साऱ्या वस्तू पडलेल्या आहे, सगळ्या अस्ताव्यस्त ठेवलेल्या आहे पूजा मॅडमने. तर म्हटलं चला ह्या व्यवस्थित डब्यांमध्ये ठेवून देऊ, कारण आता 2-2.5 महिन्यावरती पूजाचं लग्न आलेलं आहे, जवळच आहे लग्न येत आहे. आणि सर्व काही ज्वेलरी कुठे काय कुठे काय सर्व काही असं ठेवून दिलेलं होतं. तर थोड्या दिवसात आम्हाला जायचंच आहे ज्वेलरी खरेदी करायला, तर त्याआधी म्हटलं ह्या सर्व वस्तू व्यवस्थित ठेवून देऊ. तर अशा पिशव्यांमध्ये पूजाने भरून ठेवलेल्या आहे, काही तर अशाच टाकून दिलेल्या आहे डब्यामध्ये. तर म्हटलं चला आता हे प्लास्टिकचे जे डब्बे आहे ना लाडूचे, तर हे बॉक्स चांगले असतात असं वस्तू वगैरे ठेवायला. तर मी आता याच्यामध्ये काही वस्तू ठेवून देते व्यवस्थित. आणि बऱ्याचशा वस्तू मी पूजाच्या लग्नासाठी पण काही घेतलेल्या आहे यामध्ये. तर मी जेव्हा यात्रेला गेली होती ना, तिथे मला ही खेळणी, लाकडी खेळणी आहे, छोटी छोटी भातुकली, तर मी घेतली ती पूजाच्या लग्नात ठेवण्यासाठी रुखवत म्हणून. डेकोरेट वगैरे करणार आहे आम्ही याला अजून, ते सर्व काही पुढे तुम्हाला दाखवेल मी एका व्हिडिओमध्ये. तर यामध्ये काय काय आहे ते सर्व तुम्हाला दाखवते मी. आणि एका ताईंनी ना, आपले सबस्क्रायबर आहे त्या, तर त्यांनी पूजासाठी खूप छान मस्त ही सर्व काही वस्तू पाठवलेल्या आहे. तर त्या ताईंचं नाव तर नेमकी मी विसरली, पण पूजाच्या व्हॉट्सअपला आहे त्यांचा नंबर आणि नाव, मी नक्कीच तुम्हाला सांगेल आणि दाखवेल. खूप भारी भारी वस्तू त्या अशा बनवतात, तर ह्या पण मी तुम्हाला दाखवते जवळून. सर्व मण्यांच्या मोत्यांच्या वस्तू बनवलेल्या आहेत त्यांनी. मोदक, जास्वंदीचं फूल बाप्पांसाठी. तर मी हे एका व्हिडिओमध्ये ना दाखवलं पण होतं. आणि कलशाला आहे ना हा हार लावायचा असतो जेव्हा आपण कलश स्थापन करतो ना त्यावेळेस. तर हे ना मी पूजाच्या लग्नासाठीच ठेवलेलं आहे, कारण जेव्हा तिचा साखरपुड्याचा विधी राहील ना तेव्हा कलशाची स्थापना होईल, त्यावेळेस मग या वस्तू ठेवेल. तर हे बघा स्वस्तिक पण आहे. तर ह्या वस्तू मी तुम्हाला जवळून दाखवते. बऱ्याच अजून वस्तू आहे यामध्ये त्यांनी दिलेल्या, पावलं वगैरे सर्व काही. तर हे पण खूप भारी आहे. आणि अजून पण त्या बोलल्या की पूजासाठी सप्तपदी पण तयार करून ठेवलेली त्यांनी, तर ती लग्नामध्ये त्या देणार होत्या. तर बघू आता आल्यानंतर दाखवेल मी. आणि खूप साऱ्या वस्तू तर पूजाने आत्ता काही खरेदी केलेल्या आहे, काही आधी खरेदी केलेल्या आहे. तर सर्व काही अशा पिशव्यांमध्ये ठेवल्या तिने, कारण ती प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सर्व वस्तू ठेवते, म्हणजे पॉलिश वगैरे जात नाही. पण म्हटलं आता हा पसारा सर्व काही व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवते. चला बघत राहा व्हिडिओ स्किप न करता, सर्व काही व्यवस्थित दाखवते तुम्हाला जे आहे ते बघा.
बाहेरचा खूप जास्त आवाज व्हिडिओमध्ये येतोय ना, त्यामुळे आवाज म्यूट केला आणि व्हॉइसओव्हर करते. यात्रेमध्ये अशा वस्तू ना आपल्याला मिळतात. तर मी ना पूजासाठीच घेतली ही भातुकली लाकडी भांडी. एका यात्रेमध्ये मला दिसली तर म्हटलं चला रुखवत म्हणून आपण ही ठेवू शकतो. पोळपाट आहे छोटासा आणि खूप सुंदर आहे, छोटंसं लाटणं आहे त्यावरती. आणि ही भांडी आहे, तर हे काय माहीत नाही पण तुम्हाला दाखवते. तर चहाची किटली टाईप दिसतंय ते. आणि हे पण काहीतरी आहे ग्लाससारखं. आणि हे पण एक छोटंसं भांडं आहे, पॉट, हे माहीत नाही काय आहे. रेड आणि येलो कलरमध्ये याला आहे ना कलरिंग केलेलं आहे आणि खूप छान वाटतं ना. आम्ही याला पण डेकोरेट करणार आहे, म्हणजे एखाद्या लाकडी प्लाउडवरती ना या सर्व काही वस्तू चिपकवून त्याला डिझायनर करणार आहे, तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. आणि ह्या ज्या वस्तू आहे ना मोत्यांच्या विणवलेल्या, तर ह्या ताई आहे ना अनेक प्रकारच्या अशा वस्तू आहे ना बनवून विकतात पण. तर मी एका व्हिडिओमध्ये त्यांचं नाव नंबर पण दिला होता, तर पुन्हा तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी सांगेल, त्या व्हिडिओमध्ये पण आहे. आणि हा हार वाटतो पण हा आहे ना कलशाला लावण्यासाठी बनवलेला आहे. आणि बाप्पांसाठी मोदक, जास्वंदीचं फूल, बऱ्याचशा वस्तू त्यांनी खूप छान मस्त बनवून दिलेल्या आहे. आणि हे स्वस्तिक आहे, तर खूप मस्त स्वस्तिक आहे हे. स्वस्तिकच्या बाजूने ना लाईन असते ना, त्या लाईनसुद्धा त्यांनी मला बनवून पाठवलेल्या आहे. तर ह्या छोट्याशा डब्यामध्ये ठेवलेल्या आहे मी. ही बघा सुपारी पण त्यांनी एक बनवून दिली. आणि ही पावलं आहे, लक्ष्मीची पावलं. तर हे बघा खूप सुंदर आहे, 4 पावलं दिलेली त्यांनी, म्हणजे उंबरट्यावरती आपण लावतो ना दोन्ही साईडला, तर अशा प्रकारे ठेवू शकतो. काही पूजा विधी असल्यानंतर हे सर्व काही त्या ठिकाणी आपण ठेवू शकतो. तर मला खूप आवडले ह्या सर्व काही वस्तू. आणि हे चावीचं किचन आहे ते पण खूप सुंदर आहे. आणि ह्या स्वस्तिकच्या बाजूच्या लाईन, दोन दोन लाईन आपण काढतो ना स्वस्तिकच्या बाजूला, तशा प्रकारे ह्या ठेवायच्या आहे. तर हे सर्व काही मी पूजाच्या रुखवतमध्येच ठेवणार आहे. खूप छान करणार आहे मी पूजाचं रुखवत. ह्या सर्व काही वस्तू आहे ना बघायला मिळत नाही, पण त्या ताई खूप छान मस्त वस्तू बनवतात. आणि ह्या सर्व काही पूजाच्या ज्वेलरी तर एका मोठ्या बॉक्समध्ये ना तिने सर्व एकत्रच टाकलेलं आहे. आता काय काय टाकलेलं आहे यामध्ये तुम्ही बघू शकतात, सर्व काही एकत्रच ठेवलेले आहे वस्तू. तिला पण वेळ राहत नाही आवरायला आणि मला पण वेळ राहत नाही हे सर्व काही आवरायला, पण म्हटलं चला आज सर्व काही व्यवस्थित ठेवू. आणि हा हार तर आम्ही मागच्या महिन्यामध्ये नाशिकला घेतला होता अनुराधा शॉपमधून. पूजाने गणपती बाप्पांचं शूट केलं ना त्यावेळेस ही ज्वेलरी तिने घातलेली होती. तर तुम्हाला दाखवली पण मी, प्राईस पण सांगितली होती. मोठा हार 700ला होता आणि छोटा हार 350चा. आणि हा गोल्डनवाला आहे ना, राणी हार म्हणतात याला, तर हा मी माझ्यासाठी घेतला होता 300 रुपयाचा. तर हा पण खूप सुंदर आहे. आता या सर्व काही ज्वेलरी पुन्हा पूजाच्या लग्नामध्ये आम्ही घालू, कारण बरेच कार्यक्रम असतात छोटे मोठे, त्यावेळेस ही ज्वेलरी आम्हाला वापरता येईल. आणि एका पेटीमध्येच ठेवते आता मी. त्यानंतर हा पण एक हार खूप सुंदर आहे, तर वरती गळ्याला भिडूनच घालावा लागतो हा. आणि यावरती ना माता लक्ष्मीचं छोटं छोटं चित्र पण आहे, म्हणजे चिन्ह, आणि खूप छान वाटतो घातल्यानंतर. तर ही सर्व काही गोल्डन ज्वेलरी ना मी एकाच बॉक्समध्ये ठेवते.
हा पण हार मी ना नाशिकलाच घेतला होता नंदिनीमधून. हा 500 रुपयाला मी घेतला होता. साऊथ इंडियन लुक करताना हा हार खूप छान वाटतो. तर पूजाला तो लुक पण करायचा आहे. व्हाईट साडी आहे तिच्याकडे ना, तर त्यावरती ती हा घालणार आहे, तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवू. तर खूप सुंदर आहे हा पण, मला खूप आवडला. यावरती पण माता लक्ष्मीचं चिन्ह आहे आणि मोठा आहे असा. मी तर डिझायनर साडीवरतीच हा घातलेला होता, तरी पण खूप सुंदर वाटत होता. पण पैठणीवरती पण आपण हा घालू शकतो. आता ही सर्व काही गोल्डन ज्वेलरी मी एकाच बॉक्समध्ये ठेवली आहे आणि अजून बरेच हार आहे, तर ते सर्व वेगवेगळ्या प्रकारचे. आता दिवाळी दसरा जवळच आलेले आणि दिवाळी झाल्यानंतर लग्नसराईला सुरुवात होते, तर लग्नामध्ये आपण बऱ्याच वस्तू खरेदी करतो. हा एक कमरपट्टा आहे, तर हा पण मोत्यांचाच आहे. त्यानंतर अजून एक कमरपट्टा पूजाने आत्ताच नवीन घेतलेला आहे गोल्डनमध्ये. हा फक्त 125 रुपयाचा घेतलेला आहे तिने. आणि हा ती व्हाईट रंगाची साडी आहे, त्यावरती गोल्डन डिझाईन पण आहे, तर त्यावरती ती घालणार आहे. आणि हा छोटासा एक हार आहे, तर मण्यांचाच आहे हा पण, असा छान वाटतो, म्हणजे वरती गळ्याला भिडून घालू शकतो. तर हा पण मुंबईवरून आम्ही 100 रुपयाचा घेतलेला होता, तर मी एकदा हा घातलेला पण आहे. आणि त्यानंतर बरेच हार आहे, तर सर्व तुम्हाला दाखवते एक एक. वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत. तर हा पण थोडा वेस्टर्न टाईप आहे, हाही एक हार आहे. तर हा पण पूजाच्या सासूबाईंनीच आणलेला आहे पूजासाठी, तर खूप छान आहे हा पण. आणि अजून एक ब्लॅक कलरमध्ये, तर हा पूजाने स्वतःच घेतलेला होता, पण अजून तिने एकदाही पण तो ट्राय केलेला नाही आहे. खूप सुंदर आहे, याचं पॅन्डल पण खूप मस्त आहे असं गोल्डनमध्ये आणि मला पण खूप आवडतो. साडीवरती पण आपण घालू शकतो, ड्रेसवरती घालू शकतो. तर अशा प्रकारे थोडा वेस्टर्न टाईप दिसतोय ना, तर खूप सुंदर आहे, असा लॉंग हार आहे. तर हे सर्व हार मी आता एकाच पेटीमध्ये बॉक्समध्ये ठेवले. अजून एक हार आहे, तर हा पण पूजाला पूजाच्या मावस सासूबाईंनी यात्रेवरूनच आणलेला होता. बरेच वेगवेगळे प्रकारचे कलर आहे त्यामध्ये. आणि हा एक हार आहे, तर हा नवरात्रीमध्ये आपण गरबा खेळताना घालतो ना त्या टाईपचा आहे, असा लॉंग आहे थोडासा, खूप सुंदर आहे. तर पूजाने घेतलेला आहे स्वतःच. आणि त्यावरती ना इयरिंग्स पण आहे सिल्वर कलरच्याच आहे, तर आरसे लावलेले आहे त्यामध्ये. तिने ते वेगळे वेगळेच घेतलेले आहे. अजून सिल्वर कलरमध्ये हे झुमके पण आहे. तर ही सर्व काही ऑक्साईड ज्वेलरी ही आपण नवरात्रीमध्ये घालू शकतो गरबा खेळताना. तर हे पण झुमके खूप छान आहे. तर पूजाने ना सर्व काही ज्वेलरी अशी घेऊन ठेवलेली आहे, घालायला तिला वेळ पण नाही आहे, पण तिने अशा वस्तूंचा खूप सारा साठा करून ठेवला. तर ही सर्व काही ज्वेलरी आता मी एकाच बॉक्समध्ये ठेवते. अजून पण बऱ्याच इयरिंग्स आहे, तर ह्या पण बटरफ्लायच्या आकाराच्या आहे आणि खाली मोती लावलेला आहे, तर त्या पण त्याच बॉक्समध्ये ठेवते. आणि अजून ह्या रिंग्स पण सिल्वर कलरमध्येच येत आहे, व्हाईट मोती त्यामध्ये, या पण खूप सुंदर आहे. तर ह्या पूजाने फक्त घेऊन ठेवलेल्या आहे. आणि ह्या पायातल्या साखळ्या, तर त्या पण सिल्वरमध्येच आहे ना, पूजा कधी कधी घालत असते पायामध्ये साडी वगैरे घातल्यानंतर. तर ह्या पण मी आता ह्याच बॉक्समध्ये ठेवते.
तर खूप सुंदर आहे आपण. आणि हे पायातले पैंजण ओरिजिनल चांदीचे, तर ते पूजा कधी कधी घालते, रोज काही घालत नाही. आता हे सर्व काही ज्वेलरी मी एकाच बॉक्समध्ये ठेवल्या. त्यानंतर बरेच हार आहे, तर हा एक हार खूप सुंदर आहे. हा पण न्यूच आहे, म्हणजे आत्ताच मागे आणलेला होता, पण पूजाने अजून एकदाही तो घातलेला नाही आहे. यामध्ये पण बरेच रंगाचे मणी लावलेले, कोणत्याही ड्रेसवरती, कुर्तीवरती, साडीवरती हा आपण घालू शकतो. यावरती इयरिंग्स पण आहे. त्यानंतर हा मोत्यांचा हार आहे, तर हा पण खूप सुंदर आहे. हा पण पूजाने अजून घातलेला नाही आहे. हा पण पूजाच्या सासूबाईच घेऊन आलेल्या होत्या यात्रेवरून. त्यानंतर ह्या बांगड्या, तर ह्या बांगड्या मॅचिंग झालेल्या आहे या हारासोबत. तर ह्या मला गिफ्ट आलेल्या होत्या ना, त्यामुळे पूजाने त्या पण व्यवस्थित बाजूला ठेवून दिल्या. त्यानंतर आता हे सर्व काही हार आणि बांगड्या मॅचिंग मी एकाच बॉक्समध्ये ठेवते. हा पण एक चैनवाला हार आहे, तर याचं पॅन्डल आहे ना असं मोठं आहे, ते पण खूप सुंदर आहे. तर तो पण पूजाने अजून ट्राय नाही केलेला, फक्त घेऊन ठेवला. आणि त्यानंतर ह्या बांगड्या माझ्या डायमंडच्या, तर ह्या मी मुंबईलाच घेतलेल्या होत्या, दोनच आहे. व्हाईट स्टोन लावलेले आहे त्यावरती आणि डिझायनर साडी असते ना त्यावरती पण आपण घालू शकतो. 220 रुपयाच्या दोन, तर ओरिजिनल डायमंड नाही येते. त्यानंतर ह्या पण बांगड्या आहे गोल्डनमध्ये, तर बऱ्याच बांगड्या आहे पण यामध्ये आलेल्या आहे ना, म्हणून मी तुम्हाला दाखवते. बांगड्यांचं नंतर एक दिवस दाखवेल पूर्ण. तर ते पूजाने कुठेतरी ठेवले, मला काही सापडलं नाही. बाकीची ज्वेलरी आज मी तुम्हाला दाखवते, हार, इयरिंग्स आणि ह्या सर्व काही ज्वेलरी ना अशा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला मिळतात. तर आपण ह्या पिशव्या आहे ना फेकून द्यायच्या नाही, या पिशवीमध्येच आपण ह्या वस्तू जर ठेवल्या तर त्या व्यवस्थित राहतात, म्हणजे त्याची पॉलिश आहे ना टिकून राहते, पॉलिश जात नाही. हा पण एक छोटासा हार आहे, तर याला आपण असे थोडेसे डायमंड व्हाईट रंगाचे लावलेले आहे. आणि हे बटरफ्लायचं चैन आहे गळ्यातलं, छोटीच आहे चैन, तर पूजा कधी कधी कुर्ती किंवा ड्रेसवरती घालत असते, तर खूप छान आहे आणि नाजूक आहे असं. त्यानंतर मोठी पण एक चैन आहे ही, तर याला पण असं मोठं डायमंडचं पॅन्डल लावलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारचं आहे. हे पण पूजाने अजून काही एकदाही घातलेलं नाही आहे, फक्त घेऊन ठेवलेलं आहे, पण छान आहे, मस्त आहे. आणि ही पण एक चैन आहे, तर याला आहे ना डायमंडचं असं कोयरीच्या आकाराचं पॅन्डल आहे, तर हे पण खूप सुंदर आहे. वरती गळ्याला भिडून पण ही चैन आपण घालू शकतो साडीवरती किंवा ड्रेसवरती, तर हे पण पूजाचंच आहे. त्यानंतर ह्या बांगड्या लटकन वगैरे लावलेले आहे बांगड्यांना, तर ह्या चार बांगड्या आहे. यामध्ये आपण ड्रेस, साडी ज्या कलरच्या आहे त्या कलरच्या मॅचिंग बांगड्या घालून आहे ना हातामध्ये घालू शकतो. त्यानंतर आता इथे हे ब्रोच आहे केसांना लावण्याचं, तर हे पण पूजाचंच आहे. तर अशा प्रकारचं मोत्यांचं आपण केसांची जेव्हा हेअरस्टाईल करतो ना त्यावेळेस लावायचं असतं, तर हे पण पूजाने आणलेलं होतं. त्यानंतर खाली ना बऱ्याच इयरिंग्स मी काढून ठेवलेले आहे. या अंगठीचा आकार आहे ना असा फुलासारखा आहे, तर 9 रंगाचे यामध्ये डायमंड लावलेले आहे, म्हणजे प्रत्येक रंगाच्या साडीवरती किंवा ड्रेसवरती आपण ही घालू शकतो. तसं तर मला अंगठी घालायला आवडत नाही, पूजाला आवडतं, तर ही पूजाचीच आहे.
पण एखाद्या फंक्शनला ती घालत असते. त्यानंतर आता तुम्हाला मी ना नथ दाखवते. तर 3-4 प्रकारच्या नथी आहे. आत्ताच आम्ही 1-2 घेतलेल्या आहे नवीन आणि बाकीच्या काही ठेवून दिलेल्या होत्या मी. तर ही सर्वात छोटी नथ आहे. तर कधी कधी ना प्रत्येक लुक वेगवेगळा करायचा असतो, त्यामुळे मग वेगवेगळ्या टाईपच्या आकाराच्या नथी आम्ही घेतलेल्या आहे. तर ह्या सर्व काही नकलीच आहे, सोन्याची एक पण नाही यामध्ये, कारण ह्या प्रेसच्या नथा आहे, पूजासाठी आणलेल्या आहे. पूजाच्या नाकाला होल नाही आहे ना, त्यामुळे. तर आता तिला सोन्याची नथ करायची, त्यावेळेस तिचं नाक टोचावंच लागेल, कारण आमच्याकडे ना लग्नामध्ये आजीच नथ करत असते मुलीला. तर माझी आई नथ करणार आहे पूजासाठी, त्यावेळेस तुम्हाला दाखवेल मी. आणि ही पण मी आत्ताच घेतलेली होती, यावरचा सेट पण आहे, इयरिंग्स पण ह्याच आकाराचे. आणि या सेटमध्ये ना काळ्या रंगाच्या मण्यांची पोत पण मिळालेली आहे, त्यामध्ये पण नथीच्या आकाराचं पॅन्डल आहे, तर ते मी बाजूला ठेवलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीमध्ये आहे हे. आणि आता हे सर्व काही नथी ना मी अशा प्लॅस्टिकच्या छोट्याशा पिशवीतच ठेवते, कारण प्रत्येक वस्तू आहे ना पिशवीमध्ये ठेवली तर ती व्यवस्थित राहते. पूजाला मोकळ्या वस्तू ठेवलेल्या आवडत नाही, त्यामुळे मग अशा पिशवीमध्येच ती पॅकिंग करून ठेवते. हे क्लिप आहे केसांना लावण्याचे आणि हे हातातलं ब्रासलेट आहे. तर असं मण्यांचं आहे, छान वाटतं हातात घातल्यानंतर. एका हातात वॉच आणि एका हातात आपण हे ब्रासलेट घालू शकतो. आणि ह्या इयरिंग्स आहे, मग अशी मी तुम्हाला रंगीबिरंगी हारांचा सेट दाखवला ना त्यामधले. आणि बऱ्याच इयरिंग्स आहे अजून. तर ह्या येलो रंगाच्या मण्यांच्या इयरिंग्स आहे ना खूप मोठ्या मोठ्या आहेत. तर ह्या आम्ही मुंबईला घेतल्या होत्या, फक्त 100 रुपये प्राईज होती यांची. तर पूजाने फक्त घेऊन ठेवलं आहे, कारण आता हळदी फंक्शन वगैरे काही असेल ना लग्न सराईमध्ये, त्यावेळेस ती त्या घालणार आहे. आणि अजून ह्या पण इयरिंग्स आहे, तर ह्या पण तिने फक्त घेऊन ठेवलेल्या आहे, अजून ह्या पण ट्राय नाही केलेल्या. ह्या पण खूप सुंदर आहे. तर थोड्या वेस्टर्न टाईप दिसत आहे ना. तर पूजाला इयरिंग्स घ्यायला खूप आवडतं, घालणं तर होत नाही तिचं, पण कधीतरी घालते ती, लग्न समारंभामध्ये काही फंक्शन असल्यानंतरच घालते. कारण ह्या सर्व काही अशा मोठ्या मोठ्या हेवी इयरिंग्स आहे ना, ह्या पण थोड्या अशा वेस्टर्न टाईप आहे, तर ह्या पण खूप सुंदर तिला दिसतात. ह्या तिने वेल्वेटच्या साडीवरती घातलेल्या होत्या, बॉटल ग्रीन कलरच्या साडीवरती मॅचिंग घेतलेल्या होत्या तिने. आणि ह्या सर्व प्रकारच्या इयरिंग्स मी आता एका व्हाईट रंगाच्या पेपरला लावून तुम्हाला दाखवते, कारण एक एक दाखवायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल आपला. आणि हे चैनवाले झुमके हे पण घातल्यानंतर खूप छान दिसतात. तर याचा रंग आहे ना असा ऑक्साईड आहे, म्हणजे काळपट्ट गोल्डन. आणि हे व्हाईट रंगाचे झुमके हे पण 100 रुपयाचे दोन आहे, तर व्हाईट रंगाच्या साडीवर ड्रेसवर आपण घालू शकतो. आता सर्व इयरिंग्स मी ना या व्हाईट रंगाच्या कागदाला लावलेले आहे. अशा प्रकारे आता तुम्हाला दाखवते सर्व. ब्लॅक रंगाचे पण झुमके यावरती आहे, तर हे पण कधीतरी ब्लॅक रंगाच्या साडीवर किंवा ड्रेसवरती घालू शकतो. हे आहे ना हे चौकोनी, हे मी वापरते आणि बाकीची सर्व काही पूजा वापरते. तर अशा प्रकारे आहे प्रत्येक रंगामध्ये डायमंडमध्ये अशा प्रकारे सर्व तिने घेऊन ठेवलेले. यातले काही तिने ट्राय पण केलेले नाही आहे, नुसते घेऊन ठेवले आणि काही आता ती तिच्या लग्नाच्या फंक्शनमध्ये वापरेल. तर खूप सुंदर सुंदर इयरिंग्स पूजाने घेतलेले आहे ह्या सर्व.
तर अशा टाईपमध्ये आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, हे तर आत्ताच घेतलेले आहे. पिंक कलरचा खडा लावलेला आहे त्यामध्ये, पण ते खूप महाग मिळाले आम्हाला 175 रुपयाचे. आणि बाकीचे एवढे महाग नाही आहे, स्वस्त आहे, 100च्या आसपासच आहे. खूप जास्त प्राईस नाही इयरिंग्सची. प्रत्येकाची काही मी सांगू शकत नाही तुम्हाला, कारण आता ते घेऊन बरेच दिवस झाले ना, त्यामुळे मला पण माहीत नाही कोणते कितीला. तर आज सर्व काही पूजाची ज्वेलरी मी तुम्हाला दाखवली. तर यामध्ये तुम्हाला काय काय आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूजाच्या ह्या सर्व काही इयरिंग्स मी अशा लावून ठेवल्या आहे ना, तर खूप भारी वाटत आहे. अजून पण यामध्ये ना बऱ्याच वस्तू नाहीये, बांगड्या वगैरे, तर पूजाने ते कुठेतरी ठेवलेलं आहे, मला काही सापडलं नाही. पण ज्या पण वस्तू ठेवलेल्या होत्या त्या व्यवस्थित मी भरून ठेवल्या, बॉक्समध्ये पॅकिंग करून ठेवल्या अशा. कधी कधी ना ऐन टायमिंगला आहे ना वस्तू ना सापडत नाही, आपल्याला जे पाहिजे असतं ते कुठे ठेवलेलं असतं आपल्यालाच माहीत नसतं. त्यामुळे मग मी एका डब्यामध्ये हार, एका डब्यामध्ये फक्त इयरिंग्स असं भरून ठेवते, म्हणजे पटकन वस्तू हाती लागतील. आणि अजून पण बऱ्याच वस्तू आम्हाला खरेदी करायच्या आहे, कारण पूजाच्या लग्नाची शॉपिंग काही अजून झालेली नाहीये. यातल्या बऱ्याचशा वस्तू तिच्या लग्नासाठी वापरता येईल आणि अजून घ्यायच्या पण आहे. तर आमचं चाललंय आता नवरात्री झाल्यानंतर, दसरा झाल्यानंतर आम्ही शॉपिंगला जाऊ आणि कुठे जाऊ, काय काय घेऊ, सर्व काही व्हिडिओ तुम्हाला येतील, नक्कीच बघा पुढे. कपडे वगैरे सर्व काही लग्नाचे पण घ्यायचे, अजून बरीच तयारी करायची. खूप साऱ्या ताई बोलतात की कमेंटमध्ये की आता पूजाची लग्नाची शॉपिंग पण दाखवा, तर लवकरच सुरू करू. पितृपक्षामध्ये नाही करता येत ना काही, त्यामुळे मग म्हटलं दसरा झाल्यानंतर सुरुवात करू सर्व वस्तू घ्यायला. तर लवकरच ते व्हिडिओ तुम्हाला येईल. आता हे सर्व काही आवरून ठेवते, सर्व पसारा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.